नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार आहे 300ची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार आहे 300ची तेजी. पण या मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे या मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार आहे 300ची तेजी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार आहे 300ची तेजी. पण या मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे या मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार आहे 300ची तेजी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम कापसाच्या भावावरती कसा होणार, या परिणामामुळे खरंच मे महिन्यात कापसाच्या भावात 300ची तेजी येणार काय, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशामध्ये कापसाचा बाजारभाव 7200 ते 7700च्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय कापूस बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही आपल्याला या ठिकाणी 82 ते 88 सेंट्सच्या दरम्यान दिसत आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला मे महिन्यात जागतिक कापूस बाजारामध्ये मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसून बाजारभाव हा 95 सेंट्स पर्यंत येताना दिसणार आहे. आता कुठेतरी याचाही सकारात्मक परिणाम देशातील कापसाच्या भावावर होणार. आणि दुसरीकडे देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि देशातून कापसाची निर्यात वरचेवर वाढत आहे. यामुळे सुद्धा कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसत आहे. हीच तफावत मे महिन्यात कापसाच्या भावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव जर मे महिन्यात 300 रुपयांनी वाढला आणि बाजारभाव पातळी 8000 पार गेली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्रीचा विचार करणाऱ्या माझ्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की आपल्याला 7700 ते 8000 दरम्यान कापसाचा बाजारभाव मिळाला तर इथं 50% करा कापसाची विक्री व राहिलेला 50% कापूस हा आपण त्यानंतर 200-300च्या तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं दोनदा करून विकला तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.